राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवणारा एक निर्णय गुरुवारी समोर आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील महत्त्वाचे नेते आणि राज्याचे विद्यमान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला. कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीच्या खटल्याचा निकाल तब्बल एकोणतीस वर्षांनी लागला असून कोकाटे बंधू आणि त्यांच्या समर्थकांसाठी हा एक मोठा धक्का मानला जातो. न्यायालयाच्या निर्णयानंतर समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून कोकाटे यांच्या समर्थनार्थ आंदोलनही सुरू करण्यात आलं होतं. कारण आता मंत्रिपदच नाही तर कोकाटेंची आमदारी सुद्धा जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. या प्रकरणात तत्कालीन राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. ते नेमकं प्रकरण काय आहे, manikrao kokate यांचं आता पुढे काय होणार, याबद्दल ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम काय म्हणाले आणि स्वतः मंत्री manikrao kokate यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Sattawari. एकोणतीस वर्षापूर्वी manikrao kokate यांनी मुख्यमंत्री दहा टक्के कोटा या योजनेतून घर मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यांनी नाशिक शहराच्या मध्यभागी असणाऱ्या एका इमारतीमधील सदनिका खोट्या कागदपत्रांच्या आधारावर मिळवल्या. त्यानंतर इतर दोघांच्या सदनिकाही त्यांनी लाटल्या. एवढेच नाही तर त्या जागेवर त्यांनी अवैध बांधकाम आणि अतिक्रमण देखील केलं होतं. कोकाटे बंधूंनी एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव या दरम्यान शासनाकडून मिळणाऱ्या सदनिका घेतल्या होत्या. यासाठी त्यांना आमचे उत्पन्न कमी असून आम्हाला दुसरे कोणतेही घर नाही अशी बतावणी केली होती. त्यानंतर त्यांना या सदनिका मिळाल्या. ही गोष्ट तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी विश्वनाथ भास्कर पाटील यांच्या लक्षात आली. त्यांनी या संबंधी तक्रार देखील दाखल केली. सोबतच माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या संदर्भात एका याचिकेद्वारे कोकाटे यांच्यावर कागदपत्रांमध्ये फेरफार व फसवणुकीचा आरोप केला होता. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या फिर्यादीनुसार या प्रकरणी नाशिकच्या सरकारी वाळा पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर आणि सत्तेचाळीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिकच्या जिल्हा न्यायालयात हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं. त्याचा आज निर्णय आला. कृषी मंत्री manikrao kokate स्वतः जिल्हा न्यायालयात हजर होते. या प्रकरणात एकूण चार आरोपी होते. त्यात कोकाटे बंधूंना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांच्या आर्थिक दंडाची शिक्षा ठोठावली. या प्रकरणात एकूण दहा साक्षीदार तपासण्यात आले होते, पण कोर्टाने इतर दोन आरोपींना कोणत्याही स्वरूपाची शिक्षा सुनावली नाही. कोर्टाच्या निर्णयासंदर्भात मंत्री manikrao kokate काय म्हणाले? देशामध्ये यापूर्वी देखील असे निकाल आलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून मी हायकोर्टमध्ये जाणार आहे. जसा कोर्टाला निर्णय देण्याचा अधिकार आहे तसा मला देखील न्याय मागण्याचा अधिकार आहे. गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझा आणि त्यांचं राजकीय वैर होतं आणि त्या राजकीय द्वेषातूनच त्यांनी सरकारला सांगून माझ्यावर ही केस केली होती, असं म्हणत त्यांच्याकडून तात्काळ जामीन मिळवण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या होत्या. शिक्षा सुनावल्यानंतर मंत्री manikrao kokate यांचा आता पुढे काय होणार या संदर्भात ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांच्याशी संवाद झाल्यानंतर ते म्हणाले की दोन वर्षाच्या शिक्षेमुळे त्यांचे विधानसभा सदस्यत्व काही रद्द होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या शिक्षेला त्यांना आव्हान देता येऊ शकतं. झालेली शिक्षा निलंबित देखील करता येते.
कायदेशीरदृष्ट्या या घडीला त्यांच्यावर कुठलीही बाधा येणार नाही, त्यांना जामीनही मिळेल आणि उच्च न्यायालयात जाऊन या शिक्षेला त्यांना तहकुबी मागावी लागेल. त्यांच्या वैधानिक पदाला सध्या कुठलाही धोका नाही, पण जर उच्च न्यायालयात ही शिक्षा कायम राहिली तर मग ही गंभीर बाब मानली पाहिजे. मात्र त्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयाला देखील जाऊ शकतात, कारण जोपर्यंत कायदेशीर उपचार आहेत तोपर्यंत ते प्रयत्न करतील. या दरम्यान या संदर्भात शेवटची बातमी हाती आली तेव्हा पंधरा हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर मंत्री kokate यांनी अवघ्या दोनच तासात जामीन देखील मंजूर करण्यात आला. मात्र तरीही त्यांना पुढील तीस दिवसात सत्र न्यायालयात अपील करावे लागणार आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या नेत्याचे मंत्रिपद संकटात सापडले असताना आता सरकारमधील भाजप आणि शिंदे गटाची भूमिका काय राहील ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याच दरम्यान manikrao kokate यांच्यावर देखील राजीनाम्याची मागणी आता विरोधकांकडून केली जाते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांचा राजीनामा घेणार का आणि kokate बंधूंना ठोठावण्यात आलेल्या या कारावासाच्या शिक्षेची अंमलबजावणी होईल का, यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.